येवल्यात निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं येवला शहर पोलिसांसोबत संयुक्त कारवाई करत एका वाहनातून एक्केचाळीस लाखांची रोकड आणि एका व्यापाऱ्याकडून एक लाख ब्याण्णव हजार आठशे ऐंशी रुपयांची रोकड जप्त केली आहे दरम्यान एचडीएफसी बँक समोर पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार भरारी पथक व पोलिसांनी संयुक्तपणे छापा घालून ही कारवाई केलेली आहे हे पैसे कोणाच्या आहेत कुठे जात होते याचा आता पोलीस शोध घेत असून पोलिसांनी दोन्ही रक्कम या सीज केल्या असून ते आता पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आल्या आहेत या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून व्यापाऱ्यांचे पैसे हे होते मात्र कोणासाठी ते दिले जात होते याचा आता पोलिसांनी त्याचा गोशावरा व्यापाऱ्यांकडे मागितलेला आहे नमस्कार मी पोलीस निरीक्षक गलेश प्रकाश महाजन येवला शहर पोलीस ठाणे मान्य पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत साहेब श्री आदित्य मिळखिलकर साहेब त्याचप्रमाणे मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या सूचनांप्रमाणे आमच्या भरारी पथकाने आज एक ए टी एम व्हॅन आम्ही चेक केली तर कॅश व्हॅनच्या क्यू आर कोडप्रमाणे त्यांच्याकडे एकावन्न लाखाची कॅश असायला हवी होती पण त्यांच्याकडे फक्त एक्केचाळीस लाख रुपयाची कॅश आम्हाला मिळून आली क्यू आर कोड रिसिप्ट आणि कॅश यात डिफरन्स आढळून आल्याने आम्ही जवळपास एक्केचाळीस लाख रुपये त्यांच्याकडून आज सीज करीत आहोत आणि ती रक्कम त्यांचं विवरण आम्ही आमच्या पुस्तकात करून आमची कारवाई करीत आहोत आणखी एका व्यापार फ्लाईंग स्क्वॉडने त्याच ठिकाणी एका व्यापाऱ्याकडनं जवळपास दोन लाख रुपयापर्यंतची कॅश पकडलेली आहे त्याची कारवाई व्हिडिओ श्री वायाड साहेब आणि त्यांचं पथक करत आहे आम जेव्हा आमचं पिंपळगावला आणि एवढ्या टोमॅटो आणि कांद्याची खरेदी विक्री चालते आम्ही आज जेव्हा बँकेत गेलो होतो पैसे काढण्यासाठी तिथं आम्ही विड्रॉल केल्यानंतर आम्हाला क इलेक्शन कमिशनचे काही अधिकारी आणि पोलीस साहेबांनी विचार विचारणा केली की याच्यात काय पैसे आमचे एक लाख अठ्ठ्याण्णव हजारच्या आसपास त्यांनी आमचे पैसे जमा करून घेतले त्यानंतर आम्ही जेव्हा शेतकऱ्यांचे आम्हाला त्रास आहे तर तुम्ही पैसे कधी वाहणार पावती वाटायचे पैसे वाटायचे पण आमच्याला आमच्या इथं येवल्यामध्ये येवला पोलीस स्टेशनला काही आमची रक्कम पण जमा झाली आहे आता तुम्ही सांगा आम्ही धंदा करायचा काय करायचं बँकेतून जमा करून घेतले पण ते पैसे देतील तेव्हा देतील ते पैसे आमचेच आहे पण आम्हाला तो शेतकऱ्यांचा त्रास होतोय त्याच्यासाठी काय करायचं बँकेत आता शेतनो फोन करताय तुम्ही पैसे कधी देणार पैसे कधी देणार आम्ही सांगितलं पोलीस स्टेशनला सांगतो तर पोलीस स्टेशनवाले म्हणतात आमचा काय संबंध शेतकऱ्यांचा आणि आमचा काय संबंध आहे म्हणू